श्री स्वामी समर्थ मित्रांनो, लक्ष्मी पूजनाची पूर्वतयारी म्हणजेच आता बऱ्याच जणांना प्रश्न पडले आहे की लक्ष्मीपूजन हे सोमवारी करायचं की मंगळवारी. तर हे बघा, आपल्या मनामध्ये कोणतीही शंका न आणता तुम्ही जर माता लक्ष्मीला मनापासून त्यांची पूजा अर्चना केली, आपले घरात व्यवस्थित त्यांच्या आगमनाची आपण तयारी केली तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येणारच आहे. म्हणून मनामध्ये कोणतीही शंका नका आणू. आता काही जणांनी सोमवारी लक्ष्मीपूजन केलं तर काही जण उद्या करणार आहे, म्हणजेच मंगळवारी. ज्याची त्याची श्रद्धा आणि आपण कोणाच्या सांगण्यावर जाऊ नये. आता मी काय केलं, मी आज लक्ष्मी माताची पूर्वतयारी केली, म्हणजेच आज संध्याकाळी मी अमावस्या सुरू झाल्यानंतर सर्व पूजाची स्थापना करून घेतली आणि माता लक्ष्मीचं आगमन म्हणजेच अमावस्यामध्येच मी ते करून घेतलं आहे. आणि आता उद्या मी लक्ष्मीपूजन करणार आहे. तर तुमच्या मनामध्ये कोणतीही शंका न येता फक्त मनापासून देवीची अर्चना, तिला प्रार्थना करा. ए आदिमाये नारायणी, ये महालक्ष्मी माता, मी तुझ्या मनाभावाने मला शक्य असेल त्याप्रमाणे मी तुझी पूजा भक्तिभावाने करतोय. तर तुम्ही तुमचा कृपा आशीर्वाद सदैव माझ्या परिवारावर राहू द्या आणि अखंड तुम्ही माझ्या घरामध्ये स्थिर राहा, अशी प्रार्थना आपल्याला माता लक्ष्मीला करायची आहे. आता आपण इथं पूजेमध्ये काय साहित्य ठेवायचं ते तुम्हाला मी सांगते. मी इथं माता लक्ष्मीची मूर्ती न ठेवता दरवर्षाप्रमाणे महालक्ष्मीचा फोटो पूजत असते, कारण की आपण वर्षभर या फोटोची सेवा करत असतो आणि आपण लक्ष्मीपूजनाला मातीची मूर्ती आणतो, ती घरामध्ये न ठेवून काही जण तिची लगेच विसर्जन करतात. तर म्हणून आपण जमलं तर महालक्ष्मीच्या कमळामध्ये बसलेली देवीच्या फोटोची आपण पूजा करायची आहे. आणि मी माझ्याकडं आता मी तुम्हाला म्हणत नाही की तुम्ही अशी सगळी पूजा माना, यथासांग पद्धतीने म्हणजेच तुम्हाला शक्य असेल तेवढं तुम्ही तुमच्या मनाभावाने मातेची पूजा करा. मी माझी पूजेचं सांगते. मी इथं गणपतीची मूर्ती, महालक्ष्मीची चांदीची मूर्ती आहे आणि कुबेर यंत्र, लक्ष्मी यंत्र, लक्ष्मीनारायणचा फोटो, महालक्ष्मीचा फोटो, एक मिठाची पिशवी आणि कुंचन पूजा देखील मी उद्या करणार आहे. कारण की कुंचन पूजा ही अखंड लक्ष्मी आपल्या घरात नांदत राहो, म्हणजे तिचा सहवास राहो, यासाठी आपण कुंचन पूजा करत असतो. तर ती सेवा देखील मी उद्या करणार आहे. पण तुम्हाला जेवढं शक्य असेल तुम्ही तुमच्या इच्छाप्रमाणे करू शकतात. तर तुम्हाला माझी ही पूर्वतयारी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून शेअर नक्की करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. झालेली सेवा मी महाराज माऊलींच्या आणि माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करते आणि पुन्हा एकदा तुम्हाला म्हणते श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, पुन्हा भेटूया महालक्ष्मीच्या लॉंग व्हिडिओमध्ये. बघायला विसरू नका की मी महालक्ष्मीची पूजा यथासांग पद्धतीने कशी केली. आपल्याला तुळशीपासून ही सेवा तुळशी मातेपासून पूजेची सुरुवात करून उंबरठा, रांगोळी आणि मग देवघरात आपल्याला यथासांग पद्धतीने ही पूजा करायची आहे. तर ती मी पूजा कशी करणार आहे त्याचा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर तो व्हिडिओ नक्की तुम्ही बघा. श्री स्वामी समर्थ.